तर नमस्कार मित्रांनो, मी मराठी व्लॉगर Aniket Patole. स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मागच्या वेळेस आपण म्हणजे कालच सेमीफायनलला टीम आपली गेलती आणि आज सेमीफायनलची टुर्नामेंट आहे. तर आज चालली, बरोबर वाजलेत 9:30. 10 वाजता यायला सांगितले, तरी पण आम्ही थोडंसं लेट आहे. जाऊपर्यंत आम्हाला 10:15 वाजतात, पण मॅचेस पण लेट चालू होतात. आणि आमचे बॉस सकाळपर्यंत आवरून आले आहेत बोलवायला. आणि ही गाडी, थंडी तर एवढी जाम आहे की नाही की आत्ता जर्किंग घालून घेतले, पूर्ण अंग आकसल्यासारखं झाले. ही बघा, हात कस झालेत आत्ताच. अजून गाडीवरनं जायचं आहे 30 किलोमीटर मालगावला, जायचं आणि खेळायचं, खेळून यायचं. तर चला जाऊया.
Okay, let's go.
तर आत्ता आलो आहे ग्राउंडवर गाडीवरनं आणि डिसिप्लिनच्या बाबतीत आमची टीम शून्य आहे, शून्य. कारण का मी आणि आमचे हे बॉस आम्ही दोघंच ग्राउंडवर आलो आहे. अख्खी टीम अजून कवट्यातच आहे. आलो की आलो, थोड्या निघणार आहे, 5 मिनटात येतो येतोय, असले कारण तिथं बसले ते. त्यामुळं आहे की नाही, जायला तिथं आम्हाला पेनल्टी कधी ना कधी मिळत राहतेच कायम. काल बी वाचली थोडक्यात, हरता हरता आमचा खोळंबा झालताच, पण नशिबानं जिंकलो आम्ही आणि आज सेमीफायनलसाठी आलो. पण वाट लागते, डिसिप्लिन अजिबात नाही, जरा डिसिप्लिनची गरज आहे. आणि मालगावमध्ये आलो आहे, विकेट बघा त्यांची कशी आहे, त्यांचं होम ग्राउंड आहे आणि मालगावची टीम बक्षात गेल्या. हे आमचे बॉस, पूर्णपणे बॅटिंग विकेट आहे. असलं भारी फील होती की नाही. ही पूर्ण विकेट आहे आणि बाउंड्री म्हणून असल्या मजा यायला लागल्या का नाही की बासके शेवटच. म्हणजे भारी फील. जेवढं ग्राउंड चांगलं असेल ना, तेवढं खेळायला बी मजा येते, भारी वाटते खेळायला. मैदानात आमच्या बॉसचं बॅटिंग प्रॅक्टिस बघा. हा बॉस, हेलिकॉप्टर, हां हां, पुल शॉट. बॉस आमचा पुल शॉट मारायला कंबरवरनं बॅट गेला. अरे मुला, पुल शॉट छातीजवळचा बॉल घ्यायचा रे वर. हा काय मर्दा, क्रिकेट खेळतोय ह्यो आमचा बॉस. वय झालं 22, अजून पुल शॉट समजना गाड्याला, काय करायचं. हे ह्यो ह्यो बघा, लाल ड्रेसवाला मालगाव टीमचा कॅप्टन. आणि ह्यो अजून इथंच आहे, दूध घालून आला आहे स्कूटी. आणि आम्हाला 10 वाजता बोलवलं आहे आणि ह्यो आता असाच आहे बघा इथं. आता इथंच खेळायला आहे, मग ते आवरून यायचं की नाही?
लवकर या, आमचं घर इथंच आहे. नुसता शर्ट आणि पॅन्ट आणि बूट बूट गाडीतच आहे.
असलं बोलते ना, आम्हाला 10ला बोलवते, ह्यो असलं करतो. तर आता चिठ्ठ्या पडल्यात आणि पहिलीच मॅच SP 11 विरुद्ध बांबोडे मॅच पडलेली आहे. आता टॉसचा टाईम आहे आणि आमच्याबरोबर जुडले ते आमची गँग बघा, ही सगळी गँग उभारल्या. हे महावीर बॉस, हे मुद्दू फिनिशर, ह्यो कॉमेडी किंग नामदेव थोरात आणि मॅन फ्रॉम भिलवडी करंदा आणि ह्यो पदू आणि हे आमचे DJ अण्णा. DJ अण्णा उर्फ लिमका, थटायचं नाही. आता थोडीशी आपण कॅप्टनची, भिलवडे कॅप्टनची मुलाखत घ्यायची आहे. करंदा, आता तुमचा आयकॉन कोण आहे तुमचं?
आज आपल्या मालगावमध्ये ऐकून आमच्या टीमचं मयूर मासळ आहे आणि अवधूत पाटील. हे दोन आयकॉन आहेत आमचे.
आणि गेम प्लॅन काय असणार आहे तुमचा आजचा?
गेम प्लॅन काय, आज टॉस जिंकल्यानंतर ना आम्ही पहिली बॅटिंगच करणार आहे. रना करून मग नंतर डिपेंड करायचं आमचं प्लॅनिंग आहे.
म्हणजे बक्षीस तुम्ही आज इकडं घेऊनच जाणार पहिला?
बक्षीस कवट्या संघ फायनल खेळायचे.
आम्ही बी बक्षीस मारा बघणार आहे, ह्यांनी बी बघणार आहे.
हा.
आणि आम्हाला पण माळवाडी संघ टीमची खेळायची इच्छा आहे खूप.
बघूया काय होतंय.
होय, कॅप्टन आलेला इथं.
त्यामुळे
आणि
आणि बेस्ट बॉलर डोक्यावर पडलेला.
सांगली जिल्ह्याचा Best bowler.
Sangli जिल्ह्याचा बेस्ट बॉलर आपल्या सोबत आहे.
आमुशाला आमुशाला जाते, आमुशाला जाते, डोक्यावर पडते तिकडे.
तर आता टॉस झालाय आणि टॉस जिंकून बॅटिंग घेतल्या, कारण आमचा अजून 2-3 प्लेअर यायचं आहे. हे आमचं डिसिप्लिन आणि हसा लागल्यात नुसतं. आता आम्ही एवढंच प्लेअर आहेत, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8च प्लेअर आहे आम्ही. अजून टीम यायची आहे. पण टॉस जिंकून पहिला बॅटिंग घेतल्या आणि आमचा टीमचा पोलाड तात्या, पोलाड तात्या, अय पोलाड पॉवर, जरा काय तर इशारा कर. हां, पोलाड पॉवर. 6 ओव्हरची बॅटिंग आहे. टार्गेट तर चांगलं ठेवा बघीन, 80चं तर 80 ठेवायचं टार्गेट, जे सॉरी टार्गेट 80 द्यायला बघेन, पण बघूया काय होतंय. शेवटी क्रिकेट आहे, वर खाली होतच असते. तर चला मग बॅटिंग करूया. तर आत्ताच सेमीफायनल झाल्या बांबोडेवर आणि पहिला आम्ही बॅटिंग करत होतो आणि बॅटिंग पहिला करता थोडं सगळेच लूज खेळलेत आणि 6 ओव्हरची मॅच असल्यामुळं आमचा स्कोअर फक्त झाला 71. पण असं वाटत होतं की हारतो की काय, पण आमच्या बॉलरांनी थोडंसं सिरियस झालेत पूर्ण आणि सिरियस होऊन बॉलिंग केली आणि पूर्णपणे त्यासनी थांबवलं. 5 ओव्हरला 34 वर, लास्ट ओव्हर मला दिल्या आणि एक ओव्हरला 34 पाहिजे असताना मला मारला 20 धावा आणि 14 धावांनी आम्ही मॅच जिंकलो. सगळे शिव्या तर द्याल तेच, पण काय असते, मॅच जिंकल्यामुळं झाकून गेलं, नाहीतर क्रुशल मुमेंटला सगळ्यांनी मारून घरला घालवलं असतं. <laughs> तर आता फायनलची मॅच आहे, आता फायनलला सिरियस खेळलं पाहिजे, चांगलीच टीमवर येणार. तर बघूया आता काय होते, कुठली टीमवर येते. बांबोडे आणि आणि माळवाडी खेळायला लागल्या, माळवाडी आणि मालगाव खेळायला लागल्या. त्या दोघातले जे जिंकून येईल ते आमच्याबरोबर फायनल खेळणार. तर आता पुकार केला आहे. आता पहिला मालगाव आणि SP sports Kavathe महांकाळला बोलवून घेणार आणि बोलवून घेणार आणि राष्ट्रगीत होणार आहे ह्या विकेटवर. ट्रॉफी एक नंबरची आणून ठेवल्या वरच्या स्टंपजवळ आणि आता राष्ट्रगीत होणार आणि त्यानंतर टॉस होणार आणि त्यानंतर तिथं ऑन the spot result विचारणार त्याने, त्यामुळं त्याचा ब्लॉग तर काही करता येणार नाही. तर ही बघा कमिटीनं सगळं प्लेअर आलेत, आत निवांत येऊन उभारलेत. तर बघूया काय होतंय, पहिला बॅटिंग येते की बॉलिंग येत्या. जर पहिला बॅटिंग आली तर टार्गेट मोठंच ठेवायचा प्रयत्न करेन, टीमा चांगल्याच आहेत. आणि जर बॉलिंग आली तर कमीत कमी थांबवण्याचा प्रयत्न करूया. तर काय होतंय बघूया आपण. तर ही आहे पहिल्या नंबरची ट्रॉफी, बघूया कोण उचलतंय, मालगाव की कवठे महांकाळ.
डेप्युटी सरपंच मान्य श्री
जेव्हा क्रिकेट मॅच चालू झालं तेव्हा मला एक मार्गदर्शन केलं अमोल दादा मालगावचे आहेत. मला काय मार्गदर्शन करत राहते ते. आणि त्यांच्याबरोबर आता फायनल आहे, गुरु विरुद्ध शिष्य फायनल आहे. बघूया कोण जिंकते आता.
सर्कलला 30 रन, दोन बॅट्समन जबाबदारी. सर्कलला रन करा, मागे रन व्हायला सर्कलला रन होण्यात, सर्कलला रन करा. बॉल चुकीचा पडला डबल मध्ये टाकला, डॉट चालला सिंगल द्या. एखादा कोण बॅट्समन डॉट चालला तर खाली सिंगल द्या. पहिली बॅटिंग आहे, 75 रन, 70-75 रन करायचे आहेत. त्या हिशोबाने खेळा. लेफ्टी आला ते बॉलर टाकून खेळ विकेटवर, विकेटवर बॅटिंग केली नाही. 4 चौकार, 2 मोठे मोठे शॉट मार. खेळा सगळीकडे का, चला
या. गणपती बाप्पा.
नेतो खाली पुढच्या काळामध्ये
तर आत्ताच मॅच झाल्या आणि फायनल मॅच आम्ही जिंकलेली आहे. SP sports कवठेमहांकाळनं पहिला नंबर मारलेला आहे. पहिला टॉस जिंकून आम्ही बॅटिंग घेतलेली आणि बॅटिंग करत 6 ओव्हरला 91 धावा केल्या. ते अपोजिटला 92 धावा करायच्या होत्या, पण 30 धावांवर ऑल आउट पडली टीम आणि आम्ही फायनल वन साईडच जिंकलो. पण आता ट्रॉफी घ्यायची जरा का प्रमुख पाहुणे आले, जरा भाषण त्यांचं चालू आहे, तिथं स्पीकरचा आवाज येत नाही म्हणून जरा लांब आलो. आणि आता तिथं त्यांचं भाषण झाल्यानंतर बक्षीस वितरण आहे, बक्षीस वितरण घ्यायचं. आणि एवढं भारी वाटायला लागलं की फायनल मॅचला बॅटिंग झाल्या चांगली, वैयक्तिक 50-51 धावा झाल्या त्या माझ्या 17 बॉलला, त्यामुळे तर फिलिंग ढगातच आहे त्या. आता फायनल मॅचचा मॅन ऑफ the match बी मिळाले. आता प्रमुख पाहुण्याचं भाषण झाल्यावर घ्यायचं आणि ट्रॉफीचं भर व्हिडिओ काढायचा. तर जाऊया प्रमुख पाहुणे तिथं, नाहीतर व कावत बसतील. एवढा मोठा झालायस काय तू, शहाणा झालास का? तिथं टीम सोडून लांब उभारले, टीम अख्खी थांबल्या मंडपाजवळ. आपण बी जाऊया चला तिथं. तर चला परत सगळं झाल्यानंतर फोटो काढूया.
तर त्याचं बक्षीस दिलं जाईल ते आमचे सर्वांचे लाडके रघुमामा यांच्याकडून. सगळ्यांनी जरा टाळ्या वाजवायच्या आहेत अनिकेतसाठी पुन्हा एकदा. आणि रडवल्याबद्दल धन्यवाद म्हणते बंडू.
ह्यो आहे आमच्या टीमचा फिनिशर, मुद्दो फिनिशर. सेमीफायनलला गेलाय गड्यान, पहिलाच बॉलला एवढा लांब सहा मारलाय की धुरळा. ह्यो आणि अनिल लागलाय त्याचा फोटो काढायला. किती खुश झालाय बघा गाडी, किती खुश आहे बघा ट्रॉफी जिंकून. काय फायनलची ट्रॉफी, फायनलचे फायनल मारून 31,000 जिंकून आणि ही ट्रॉफी घेतल्या आणि वैयक्तिक 51 धावा करून बेस्ट बॅट्समॅनची ट्रॉफी, ही बारकी ट्रॉफी मिळाल्या. ही बघा बारकी ट्रॉफी. या दोन ट्रॉफ्या घ्यायच्या आणि हसत खेळत घरला जायचं. तर चला जाऊया. तर आजचा छोटासा व्लॉगचा करूया इथंच डी एंड. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तर व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.